मित्रांनो नमस्कार. यूट्यूबवरील आपला जो अनवट वाट हा जो चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, पेट्रो कृषी क्रांतीची सुरुवात ही इथेनॉलमुळे झाली. आता इथेनॉल हे असं एक उपउत्पादन आपल्याला प्राप्त झालं की जे पेट्रोलमध्ये सुद्धा वापरून आपण वाहनं चालवू शकत होतो. ब्राझीलने तो आपल्याला धडा घालून दिला होता. आता इथेनॉल जर वापरायचं तर आपल्या वाहनांच्या इंजिनमध्ये काही बदल करावे लागतील. ते बदलही आपण आत्मसात केले. पेट्रो कृषी क्रांती मी कशासाठी म्हणलं आहे की साखर कारखाने साखर तयार करताना त्याच्यानंतर जे उपउत्पादनं तयार होतात, म्हणजे त्याच्यामध्ये बगॅस असेल, स्पिरिट असेल, इथेनॉल असेल किंवा आणखी काही इतर उत्पादनं असतील, तर त्यांना मार्केट मिळण्यासाठी किंवा त्यांच्या माध्यमातून कारखान्यांना पूरक पैसा मिळण्याचे पर्याय मर्यादित होते. परंतु इथेनॉलने याच्यावर मात केली. आता पेट्रोलमध्ये जर इथेनॉल मिक्स केलं, मिसळलं, तर आपलं दिवसेंदिवस पेट्रोलवरचं अवलंबित्व कमी होत जाईल. म्हणजे 1 लिटरचा हिशोब केला आणि त्याच्यामध्ये 800 ml मूळ पेट्रोल आणि 200 ml इथेनॉल असेल तर हे एक चांगलं काम आहे. आणि ह्या 800 ml पेट्रोल 200 ml इथेनॉलमुळे 1 लिटर जे इथेनॉल मिश्रित पेट्रोल तयार होईल त्याच्यावर वाहनं चालतायत, धावतायत. अशा पद्धतीने आपण 5%, 10%, 15%, 20%, 25%, 30% असं इथेनॉलचं प्रमाण वाढवत नेलं तर साखर कारखाने किंवा इथेनॉल निर्मिती करणारे कारखाने यांना पैसा प्राप्त होईल. म्हणजे त्यांची उत्पादनं बाजारात विकली जातील, इथेनॉल विकलं जाईल, त्याच्यातून शेतकऱ्यांचा फायदा होईल. कारण इथेनॉल निर्मितीसाठी लागणारं जे कच्चा माल आहे ते शेतकरी पुरवतात, त्यांना 2 पैसे मिळतील. आणि आपण इथेनॉलचं प्रमाण पेट्रोलमध्ये वाढवत नेलं तर आपल्याला जे पेट्रोल खरेदी करण्यासाठी बहुमूल्य परकीय चलन खर्च करावं लागतं किंवा आपलं देशीय चलन खर्च करावं लागतं, ते फार मोठ्या प्रमाणात वाचणार आहे. त्यामुळे पेट्रो कृषी क्रांतीची सुरुवात त्यावेळेस झाली, त्याला आज चांगली सुमधुर गोड फळे प्राप्त झालेली आहेत. आपण 2030पर्यंत 20% इथेनॉल मिश्रण करायचं उद्दिष्ट ठेवलं होतं, परंतु हे उद्दिष्ट आपलं 2025मध्येच साध्य झालं आहे. म्हणजे पेट्रोलमध्ये 20% इथेनॉल मिसळण्याचं जे आपलं उद्दिष्ट होतं ते आपलं 2025ला साध्य झालं आहे. आता 2030पर्यंत आपण 30% इथेनॉल पेट्रोलमध्ये मिसळण्याचं ध्येय ठेवलेलं आहे, उद्दिष्ट ठेवलेलं आहे आणि ते आपण गाठू असा मला नक्कीच आत्मविश्वास वाटत आहे. कारण माझा शेतकऱ्यांवर भरवसा आहे आणि ह्या मार्गातून शेतकऱ्यांची उन्नती उत्कर्ष व्हायला वेळ लागणार नाही. कारण जसं जसं इथेनॉलची मागणी वाढत जाईल तसं तसं शेतकऱ्यांना उत्पादन त्यांचं सत्कारणी लागेल, त्यांनी पुरवलेला कच्चा माल सत्कारणी लागेल आणि त्यांना त्याचं पैशारूपी चलनातून लाभ होऊन त्यांचं जीवनमान उंचावेल असं मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. आता केंद्र सरकार शेतकऱ्यांना आणि इथेनॉल निर्मितीच्या जे साधनं आहेत त्यांना लाभ ठरतील अशी धोरणं राबवत आहे. आणि ह्या सगळ्या कामातून म्हणजे गेले 15-20 वर्ष ह्याच्यावर जे काम चालू होतं त्याच्यातून शेतकऱ्यांना 1,07,000 कोटी रुपये प्राप्त झालेले आहेत. म्हणजे त्यांचं उत्पादन बाजारात आलं आणि त्यांना हे पैसे इथेनॉल निर्मितीसाठी इथेनॉल निर्मितीतून जे उत्पादन लाभलं ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं आणि त्याची किंमत आहे 1,07,000 कोटी. आता पेट्रोलमध्ये 20% मिसळल्यामुळे तेवढ्या प्रमाणात पेट्रोल आपल्याला कमी लागलं आणि त्यामुळे आपल्या देशाचे 1,26,000 कोटी रुपये वाचलेले आहेत. म्हणजे पेट्रो कृषी क्रांती जी घडत आहे ती अशा पद्धतीने आपण समजून घ्यायला हवी. केवळ पेट्रोल पेट्रोल करून असं चालणार नाही. तर आता आपण पाहतो CNGवर चालणारी वाहनं आलेले आहेत, इलेक्ट्रिक म्हणजे बॅटरी, तिचं बॅटरी रिचार्ज करून बॅटरीवर चालणारी वाहनं आलेली आहेत, बायोडिझेल आलेलं आहे, आणखी अनेक असे घटक येत आहेत. हायड्रोजनवर चालणारं काही प्रयोग चालू आहेत वाहनं हायड्रोजनवर चालवायची. परंतु पेट्रोकृषी क्रांती महत्त्वाची याच्यासाठी आहे की ती आपलं परकीय चलन म्हणजे पेट्रोलवर खर्च होणारा पैसाही वाचवणार आहे. शेतकऱ्यांना इथेनॉल निर्मितीसाठी लागणारी उत्पादनं घ्यायला म्हणजे पिकं घ्यायला ती प्रोत्साहित करणार आहे आणि ती उत्पादनं म्हणजे कच्चा माल शेतकऱ्यांनी विकून त्यांनाही दोन पैसे मिळतील, त्यांचंही जीवनमान उंचावणार आहे. त्यामुळे असं चहूबाजूनी समाजाचा, देशाचा, शेतीचा, शेतकरी वर्गाचा, तुमचा आमचा सगळ्यांचा, कारण आपल्याला पेट्रोल स्वस्त मिळेल, असं हे समाजाच्या भल्याचं काम इथेनॉलच्या माध्यमातून घडत आहे. हा वेगळ्या वाटेने वेगळ्या विषयावरचा हा सगळा खटाटोप आहे, म्हणून तो मी अनवट वाटेवर घेऊन आलेलो आहे. आपण गेले कित्येक महिने पाहतोय पेट्रोलचे भाव स्थिर आहेत. 105 रुपयाला पेट्रोल स्थिर होतं. मला वाटतं साधारण 3-4 वर्षापूर्वी आणि लोकसभा निवडणुकीच्या आधी त्याच्यात 2 रुपये कमी करून ते 103 रुपये झालेलं आहे. आणि आता लोकसभा निवडणूक होऊन नवं सरकार अस्तित्वात येऊनसुद्धा 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे 103 ते 105 असं पेट्रोल गेले 3-4 वर्ष स्थिर आहे, त्याच्यात कुठलीही वाढ झालेली नाही आहे, उलट 2 रुपये कमी झालेले आहे. अशा पद्धतीने इथेनॉलचं प्रमाण वाढत गेलं तर आपलं पेट्रोलवरील अवलंबित्व कमी होईल, किंबहुना थोडं स्वस्त पेट्रोल मिळू शकतं आणि शेतकऱ्यांनासुद्धा आजचे दिन यायला काही हरकत नाही असं मला वाटतं. इथेनॉल ही पेट्रो कृषी क्रांतीची सुरुवात आहे आणि त्याच्यामध्ये खूप मोठं खूप क्षमता आहे विकासाची, म्हणजे त्याचं पोटेन्शियल खूप आहे असं माझं या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगणं आहे. असं मला वाटतं. तुम्हा सर्वांना काय वाटतं ते मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आपल्या या अनवट वाटेवरचे प्रवासी व्हा, वाटसरू व्हा, वारकरी व्हा. अनेक लोकांना हा चॅनल शिफारस करा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका अशी माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.